मी काय करतो ते बारकाईनं लक्ष द्यायचं, लक्षपूर्वक बघायचं. इथे एक असा गोल काढलेला आहे मी, ओके, आणि इथे एक गोल काढलेला आहे. अभय काय आहे ही?
कांडी. एक
कांडी. दीपाली ह्याला काय म्हणशील?
कांड्या.
कांड्या. ही किती आहे?
एक कांडी.
एक आहे म्हणून कांडी म्हणाला. आता इथं किती आहेत रे?
5.
5 आहे, म्हणून त्याला काय म्हणाली दीपाली तू?
कांड्या.
कांड्या. काय आहे हा?
ठोकळा.
ठोकळा. इथं किती ठोकळे आहेत?
2.
2 काय आहेत?
ठोकळे.
ठोकळे. मग एकापेक्षा जास्त आहेत म्हणून इथं काय म्हणशील तू?
अनेक.
अनेक म्हणशील. काय म्हणशील?
अनेक.
शाळेत येण्यापूर्वी व्याकरण शुद्ध बोलायला मूल शिकलेलंच असते. फक्त व्याकरणाची संज्ञा जी आहे त्याचा व्यवस्थितरित्या परिचय शाळेमध्ये करून द्यायचा आहे. म्हणजे कार्यात्मक व्याकरणाचा परिचय मुलाला शाळेमध्ये जाणीवपूर्वक करून द्यावा लागतो. त्यामध्येच एकवचन अनेकवचन हा एक भाग आहे. खरंच एकवचनी अनेकवचनी सहजतेने मुलं बोलत असतात. मग त्यांना तुम्ही एका वस्तूला काय म्हणता, कुठली वस्तू एक वस्तू असेल तर कुठला शब्द वापरला जातो, तीच वस्तू जर अनेक असतील तर कसं बोलायचं असतं, असं वर्गीकरण करण्यासाठी अनेक शब्द मुलांच्या समोर शिक्षकांनी ठेवावे लागतात. त्या शब्दाचं मुलांच्याकडून वर्गीकरण करून घेतलं की एक वचन आणि अनेक वचनाची संज्ञा किंवा नावं, ह्याला एक वचन म्हटलं जातं आणि ह्याला अनेक वचन म्हटलं जातं, अशी नावं शिक्षकांनी सांगायची आहेत.
आता असेच काही मी शब्द विचारतो की त्याचं मला तुम्ही अनेक वचनी शब्द सांगायचा, हां बरोबर? हां, वीट दीपाली, विटा.
विटा.
दगड,
दगडे.
दगडे. बघा इथं फसलं का नाही तुम्ही? हा, आता या दगड या शब्दाचं अनेक वचनी रूप बरोबर कोणाला सांगते ते बघ बरं. वाचलाय का शब्द कुणी? वाचलाय ना? हा, आता वृंदा तू सांग.
दगडच.
एक दगड आहे, बरोबर? हा दगड समजा, एक दगड, अनेक
दगड.
काय आलं?
दगड.
मोठ्याने सांगणार.
दगड.
आता तुम्हीच शब्द सांगायचे आणि त्याचं दुसऱ्या मित्रानं काय करायचं, त्याचं उत्तर द्यायचं. आलं लक्षात? हा, आता पहिल्यांदा वृंदा तू सांग.
गाव.
गावे.
गावे. आदित्य, तू विचार.
फुगे.
दीपाली.
फुगा.
फुगा.
वातावरणामध्ये, समाजामध्ये, शाळेत, घरात अशा अनेक शब्द मुलांच्या ऐकण्यात आहेत, त्याचाही संग्रह मुलांच्याकडून शिक्षकांनी करून घेतला पाहिजे. अशा अनेक संग्रहातून जो एक संग्रह मुलं एकवचन आणि अनेक वचनांना करतील तर त्या संग्रहाचा वापर पुढे त्या शब्दांचा वापर ते ज्यावेळेस लेखन करत असतात त्या लेखनामध्ये त्या संग्रहाचा त्यांना सहजतेनं वापर करता येतो.
मी तुम्हाला शब्द सांगणार आणि त्या शब्दाचं वचन कोणतं आहे ते सांगायचं. जे तो शब्द एक वचनी आहे का अनेक वचनी आहे. झाडे.
अनेक वचन.
अनेक वचन. खुर्ची.
खुर्ची एक वचन.
एक वचन. आदित्य. विटा.
अनेक वचन.
अनेक वचन.